आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगातल्या सगळ्यांना एक साक्षरतेचा संदेश दिला, एक शिकवण दिली, ते आपले सगळ्यांचे जगद्गुरू तुकाराम महाराज, आपल्या सगळ्यांचे वैचारिक पिता ज्यांनी संविधान दिलं असे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्री, मा जिजाऊ या सगळ्यांना मी वंदन करतो. मित्रांनो, निवडणुकीला खरं तर आजपासून 15-20 दिवस शिल्लक राहायला पाहिजे होते, परंतु लाडका भाऊ आणला, लाडकी बहीण आणली, लाडका काका मामा या योजना राहिलेल्या आहेत. लाडका काका आणि लाडका मामा ही योजना लागू झाली की मग निवडणुका सरकार लावणार आहे. तोपर्यंत सरकार निवडणूक लावणार नाही. नगरपालिकेच्या निवडणुका होऊन 7 वर्ष होत आली, जिल्हा परिषदच्या निवडणुका होऊन 6.5 वर्ष होत आली, पंचायत समितीच्या निवडणुका होऊन 6.5 वर्ष होत आली. या सरकारला लोकांची सत्ता असलेली केंद्र व्यवस्था, विकेंद्रीकरण व्यवस्था आणायची नाही आहे. यांना सगळी सत्ता ही मुख्यमंत्र्याच्या ताब्यात राहील, या तिथं बसलेल्या 3 भामट्यांच्या ताब्यात राहील, अशा प्रकारची व्यवस्था यांना आणायची आहे. आणि म्हणून सरकार निवडणुका लावत नाही आहे. निवडणुका लावल्या की आपण आपल्या पसंतीचा उमेदवार, काम करणारा उमेदवार, निष्ठावान उमेदवार आपण निवडून देणार आहोत, हे सरकारला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून सरकार निवडणूक लावायला घाबरतंय. आता एक महिना विधानसभेची निवडणूक पुढं ढकलली, का ढकलली तर त्याचं काहीच कारण सांगितलं नाही. वास्तविक मागच्या वेळेला हरियाणा आणि महाराष्ट्र याची निवडणूक एकत्र घेण्यात आली होती, परंतु तुमच्या शेताच्या शेतीमालाचा प्रश्न असेल, कपाशीचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, शेतात होणाऱ्या वेगवेगळ्या रोगांचा प्रश्न असेल, त्याच्या नुकसान भरपाईचा प्रश्न असेल, याच्याबद्दल हे सरकार किंवा यांचे लोकप्रतिनिधी एक शब्दाने बोलायला तयार नाहीत. या राज्यामध्ये नेमकं चाललंय काय हे त्यांना सुद्धा समजत नाहीये. या राज्यातला तलाठी सामान्य लोकांचं ऐकायला तयार नाही, या राज्यातला ग्रामसेवक सामान्य लोकांचं ऐकून घ्यायला तयार नाही, या राज्यातला तहसीलदार सामान्य लोकांचं ऐकून घ्यायला तयार नाही. पोलीस यंत्रणेबद्दल तर काहीच बोलायला नको. त्यांना खुली सूट दिलेली आहे की तुम्हाला पटेंगा वैसा करो, हमको सिर्फ माल महीने का महीने लाके दो. अशा पद्धतीची यंत्रणा या देशामध्ये राबवली जाते, या राज्यामध्ये राबवली जाते.
आणि म्हणून या देशाच्या सार्वजनिक सुरक्षिततेचा प्रश्न सगळ्यात मोठा निर्माण झालेला आहे. एकीकडं महिलांना सांगायचं की तू माझी लाडकी बहीण आहेस, मी तुझ्या खात्यामध्ये 1500 रुपये टाकणार आहे दर महिन्याला.
Hello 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 check hello hello check hello hello.
अरे पण तू 1500 रुपये टाकतो, पण तिथं माझी बहीण सुरक्षित नाही, तिथं माझी आई सुरक्षित नाही, तिथं माझी मुलगी सुरक्षित नाही, तिथं माझी पत्नी सुरक्षित नाही. तुझ्या 1500 रुपयाला काय चाटायचं आहे? रोज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः 4 ते 5 शेतकरी आत्महत्या करतायत रोज. हा आकडा जर गेल्या वर्ष 2 वर्षाचा बघितला तर हा आकडा हजारोच्या पटीमध्ये जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत असताना सरकार त्याच्यावरती उपाययोजना करायच्या ऐवजी महिलांच्या खात्यामध्ये 1500 टाक, लाडक्या भावाला सांगायचं तुला 10,000 रुपये देतो, निवडणूक संपली की कोणती बहीण आणि कोणता भाऊ, तुझा तू माझं मी एकटा खाऊ, अशी पद्धत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यांच्या खोट्या आश्वासनांना कुठं भुलू नका. आपल्या वैयक्तिक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आपल्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे, आपल्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे, आपल्या नवऱ्याच्या आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. जर शेतकऱ्याचं कर्ज वाढलं तर तो करता शेतकरी आत्महत्या करतो, त्याला त्याचं समाधान करण्याचं सोल्युशन या सरकारकडं नाही आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी जाणीवपूर्वक हा बदल केला पाहिजे. आणि या निमित्ताने मी दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगतो आणि थांबतो, कारण राऊत साहेब आता तिकडून निघालेत. या मतदारसंघामध्ये अनेक पोतभर उमेदवार आहेत. निवडणुकीला पोतभर उमेदवारांची नावं जाहीर झालेली आहेत. जसं पावसाळ्यामध्ये त्या छत्र्या उगवतात ना कुत्र्याच्या, तसे उमेदवार उगवणार आहेत. पण घाबरून जाऊ नका. मराठ्यांची मतांचं विभागणी करण्यासाठी काही प्रस्थापित लोक, काही निवडून आलेले सत्ता भोगलेले लोक असे मराठ्यांचे उमेदवार उभे करणार आहेत. कोणाला टोकन दिलंय 5 कोटीचं, कोणाला टोकन दिलंय 1 कोटीचं, कोणाला टोकन दिलंय 50 लाखाचं. तू फक्त जाहिरात कर, बोर्ड लाव, निवडणूक लढ, मला निवडून आला की मी तुम्हाला पोसायला तयार आहे. अशा पद्धतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये तयार केलं जातंय. आणि म्हणून यांना भुलू नका. लक्षात ठेवा, गेल्या 2.5 वर्षामध्ये ना दिलीप वाघ ना अमोल शिंदे तुमच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरलेला आहे. कधी तुमची डीपी जळाली तर बघितलं का तुम्ही चौकामध्ये आंदोलन करताना दिलीप वाघला? कधी तुमच्या शेतीमालाचा प्रश्न निर्माण झाला कपाशीचा तर बघितलं का दिलीप वाघांना किंवा अमोल शिंदेंना बैलगाड्याची तिथं काहीतरी रस्ता रोको केलेला आहे किंवा आंदोलन केलेलं आहे, लावून धरलेलं आहे, उपोषणाला बसलेलं आहे. त्यामुळं यांच्या भावनिक आव्हानाला, जातीयवादी आव्हानाला, धार्मिक आव्हानाला भुलू नका. आता म्हणे 1,08,000 रुद्राक्षांची महारुद्राक्ष काय ते रुद्राभिषेक केला. वास्तविक पाहता इथं जर कोणी पंडित असतील तर त्यांना विचारा, रुद्राभिषेकाचा आणि रुद्राक्षाचा कवडीचा संबंध नाही. आपल्यावर आलेली इडापिडा टळावी म्हणून तो रुद्राभिषेक अमोल शिंदेंनी स्वतःसाठी केला आणि ते ओवाळून टाकलेले रुद्राक्ष आता तुम्हाला वाटणार आहे. म्हणजे त्याची ओवाळून टाकलेली सगळी, त्याला जी काही दृष्ट लागली असेल, त्याला जी काही त्याच्याबद्दल विचार झाला असेल, तो सगळा आता ओवाळून तुमच्यावर टाकलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.